स्वाभिमानी शेतकरी संघटना व इतर समविचारी संघटना आणि तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी यांच्या वतीने दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत येथे धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी प्रशासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी भजनाच्या माध्यमातून धरणे आंदोलन करत एक अनोखे आंदोलन या ठिकाणी केले. यावेळी संगीत क्षेत्राची आवड आणि नेहमी सामाजिक कार्यात एक पाऊल पुढे असणारे, मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यात यश संपादन करणारे दाभडी या गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री आत्माराम दळवी सर यांनी आंदोलनादरम्यान विठ्ठल विठ्ठल बोलूया हे भजन गाऊन प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले व सर्वांना हे भजन गाऊन मंत्रमुग्ध केले. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
पांडुरंगाच्या भेटीसाठी. योगा साडीवारी चाला, भक्त निघाला पंढरपुराला. विठ्ठल बोलूया, विठ्ठल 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 बोलूया. हरिनाम गाऊया. ही वारकऱ्याची वारी बघा निघाली देवाच्या द्वारी. याप सोडून संसाराचा मामा, याप सोडून संसाराचा उसाच्या भावासाठी आली वसमतला. ही वारकऱ्याची वारी बघा निघाली देवाच्या द्वारी. याप सोडून संसाराचा वाट ठेवली कल्याणकारी. विठ्ठल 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 बोलूया, बोलूया. विठ्ठल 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 बोलूया, बोलूया. हरिनाम गाऊया, हरिनाम भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.